छान.
Okay, good morning.
Good morning.
आज रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस आमचा पहिला ट्रेक आहे. सकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत. मी, भास्करराव आणि सचिन. आज तुमचा नवीन अनुभव ह्या ठिकाणी कसं वाटत आहे?
खूपच छान. लवकर आलेलो आहे. छानपैकी गार वारा आहे.
अंधारातला ट्रेक आहे, First day first show.
हो.
अरे वा, चला ओके, सुरू करूया.
ओके, डन.
Okay done.
बोराचं झाड दिसलं. बोरं आहेत का?
असं कंटिन्यू डोंगर असं तर होय, कंटिन्यू असं डोंगरवर चढायचं.
पण कंटिन्यू चढायचं नाही.
Very Sachin,
Sachin, Sachin कहाँ खो गए? सचिन, हाय हाय.
हाय हाय.
किती मोठा दगड आहे बघा.
क्या गाना गा रहे क्या इधर? हाय हाय.
चला त्या दगडावर जाऊया काय?
चला.
आता कसं वाटतंय?
आता कसं
आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय,
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
आता कसं वाटतंय?
काय रे सूर्य असं झालं.
प्रवीण, प्रवीण काय? प्रवीण का रे सूर्या कुठं अडलाय? हा ए, सचिन
वर गेल्यावर
ए कसला भारी व्ह्यू आहे. काय काय हेवी ट्रॅक.
ओ
आजा आजा.
सोते हुए आना पड़ रहा है, काटा लगा फिर.
हा कमॉन कमॉन कमॉन, नया है वह.
चलो.
ओहो हो, जंगल.
जंगल जंगल.
हाँ
सचिन,
आ रहा है आ रहा है आ रहा है आ रहा है कार्यकर्ता आ रहा है.
हेल्मेट घातला नाहीस का डोक्याला?
Okay, good morning. Full rush trekking बघू शकताय. दंडोबाचा डोंगर आहे असं वाटत नाही, दंडोबाचा डोंगर आहे. फुल जंगल ट्रेक झाल्यासारखा एक नवीन पॅच आम्ही आज प्रयत्न केला आणि त्या नवीन ट्रॅकमधून आम्ही येत असताना खूपच दाट झाडे आहे, खूप दाट झाडे. तर तिथं वर छपरी आहे, त्या छपरीजवळ आमचं जायचं प्लॅन आहे.
या
भास्करराव आलेले आहेत. Come on come on come on come on come on my boy.
Yes sir.
Yes, you can do it. Yes yes.
वेर is other कार्यकर्ता? होय, कसं आहे? कसं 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 इकडं वर बघून कसं आहे फाटॅक्स?
जोर से फटॅक्स. वर बघायचं काय.
आज काय वाट झाले सगळे आपण सगळे भिजलेत घामान.
पहिलाच ट्रॅक मस्त आहे पहिल्या वर्षीचा. सिद्धिवाड्यापासून ट्रॅकिंग सुरू केलेलो आहोत. तिथून आम्ही एक छपरी चॉईस केली, त्या छपरीपाशी आम्ही सक्सेसफुली आलेलो आहोत.
काट्या झोडपात ना,
काट्या झुडपातून काट्यातून.
काट्या घुसवलं घेऊन आलोय आम्ही.
कुठं आहे सचिन?
आलो आलो, घाम फुटला मला आता.
होय काय? कसा कसा आगा आगाय आगा आगाय.
कसा आहे कसा आहे काय?
Okay, sunlight, good morning.
Okay, good
Morning.
How is the josh? Hi. चला ओके, आम्ही आता जो आयला जो सगळा संपलाय म्हण.
जोश.
आम्ही आता दंडोबाच्या डोंगर माथ्यावर आलेलो आहे, बघू शकता. आजचा नवीन ट्रॅक म्हणजे दंडोबा म्हणजे बहुतेक काही जण आले असतील, पण कदाचित आम्ही तर पहिल्यांदाच आलोय.
आम्ही पहिल्यांदा आलो होतो.
हो, एकदम हेवी ट्रेक.
आणि ज्यावेळेस आम्ही नेक्स्ट टाइम येईन त्यावेळेस हा ट्रॅक आम्ही स्वतः तयार करणार आहोत.
बोला. Okay, very nice, very nice, good. एक नवीन दिशेनं दंडोबाला ट्रेकिंग करण्यासाठी आम्ही एक नवीन ट्रॅक तयार करायचा प्लॅन करतोय भास्कर आहे ना?
हो, येस.
आणि सचिन साथ देणार.
सचिन पीछे है.
पाठीमागून
पाठीमागे.
के केदारनाथ लिंग ही गुहा जी आहे ते त्यांच्यासाठी बनवलेली आहे, बघू शकता. शंभो
शंभो शिव शंभो शिव शंभो. अरे वा, ध्वनी अग्नी.
ठीक करतो दोन.
अरे गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शंभो. अरे वा, छान सजवलंय.
शिव.
आपण चॉईस आज
सांगा.
महादेव मालिंग खिलारे, मालगाव.
हा, मालगाव. बर, हा जो प्रसाद आहे त्याचं औचित्य आणि कारण सांगा.
हे आम्ही व- वर्षाला तर पंचवीसावं वर्ष आहे हे.
बरोबर.
वर्षाला जानेवारी महिन्यातला पहिला रविवार हे आमचं वर्षाचं ठरलेलं असतं.
हा, बरोबर.
म्हणजे एक ते सात तारखेपर्यंत कुठल्याही हे होते फक्त.
हा, म्हणजे वर्षातला म्हणजे जानेवारीतला पहिला रविवार जो असेल तो कुठल्याही तारखेला असू दे, त्या तारखेला तुम्ही हा प्रसाद ठेवतायच.
पहिला रविवार, हा तो एक हा होय होय होय.
बरोबर.
त्यांच्याकडे घ्या. ते खीर आहे करले.
हा हा घेऊया घेऊ. अरे वा वा, छान छान, सुंदर, क्या बात है. किती किलो आहे हे?
हे साठ किलो आहे.
साठ किलो.
यातलं एकातलं हे साठ, ते साठ.
बर बर बर, वा वा, छान छान. खूप येस, क्या बात है, क्या बात है.
ए पत्तू तोंड दाख.
Okay, good morning everyone. आज रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस. सकाळचा आमचा जो दंडोबाचा ट्रेक आहे तो आता पूर्ण झालेला आहे. साधारण सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि आमचं थोडंसं आता सीताफळ
आणि भरपूर सीताफळ कलेक्ट केलेलं आहे.
खूपसे सीताफळ घेतलेले आहेत.
खूपस खूपस खूपसे सीताफळ कलेक्ट केलेले आहेत.
खूप सीताफळ.
हो का, दाखवा सीताफळ दाखवा.
कसा आहे?
कसा आहे? आणि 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 कसा आहे?
कस कसा?